एकता मित्र मंडळ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
जुना एम्प्लॉयमेंट चौक परिसरातील एकता मित्रमंडळ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं श्री संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत प्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली. माजी महापौर अलका राठोड, माजी नगरसेविका शैलजा राठोड, श्रीदेवी फुलारे, माजी नगरसेवक उमेश मामड्याल, विजय राठोड, एकता मित्रमंडळ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक जॉन फुलारे, युवराज चव्हाण, नाम पवार, पिंटू चव्हाण यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रेमसिंह राठोड, तुकाराम राठोड यांच्या हस्ते संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दरम्यान बंजारा समाजाचे नेते, अधिकारी, पदाधिकारी यांचा सत्कार माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बंजारा समाजातील पी एस I Tukaram Rathod यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सामाजिक कार्यकर्ते जॉन फुलारे तसंच एकता मित्रमंडळाच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी विकास पवार, सुरेश राठोड, अंकुश राठोड, शिवलाल राठोड वडजी, लक्ष्मण धारूर पवार, एकता मित्रमंडळाचे अध्यक्ष गोपी मंचले, उपाध्यक्ष नरसिंग अनमोलोलू, नाना चव्हाण, मिथुन राठोड, सतीश राठोड, अभि पवार, सचिन राठोड, संजय पवार, सूरज पवार, रोहन पवार, धनराज पवार, निर्मलसिंह राठोड, अतुल पवार, अभिषेक पवार यांच्यासह बंजारा समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजबांधवांची उपस्थिती होती.
गेली दहा वर्षे झाले महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार संत सेवालाल महाराजांची जयंती आम्ही पूर्ण देशभर साजरा करतोय. त्याच निमित्ताने ह्या ठिकाणी एकता ग्रुपच्या माध्यमातून आमच्या धडाडीच्या नेत्या श्रीदेवीताई आणि जॉन अण्णा यांच्या बरोबरीने आमचे संजय भाऊ राठोड आणि त्यांच्या स- सगळ्या मित्रपरिवार एम्प्लॉयमेंट चौका चौकामध्ये सेवालाल महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. दोनशे शहाऐंशीवी जयंती आम्ही आज ह्या ठिकाणी साजरी करतोय.